आणलेलं चांगले राहते समजा.
अच्छा. हां हां.
घरी जर आणलं तर थोडा
रिस्की काम राहते.
रिक्स राहते थोडं, रिक्स घरी तजून जजूनच आणावं लागते.
अच्छा, म्हणजे अच्छा अच्छा.
हां, दुधा काढून भेटते आणि गाभण जर असले तर पैसे बी शिल्लक लागायला लागते त्याला.
हां हां. अच्छा अच्छा. का बंद मला असं डाऊट नाही का आला की बुवा आपण त्यांच्याकडनं म्हशी घेतात ते आपल्याला फसवतील म्हणून, याच्यावर तुमचं काय मत? मला काय एक्सपिरियन्स आला की तुरीचं कुटार जास्त खातात की हरभऱ्याचं जास्त खातात?
नाही.
जर भैया जर समजा गावाला गेले तर मग त्याचं व्यवस्थापन कसं असते गावात? नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे सुर्वे डेअरी फार्मला भेट देण्यासाठी. तर इथं टोटल 12 म्हशीचा हा डेअरी फार्म आहे. यांच्याकडे टोटल 100 ते 110 लिटर पर डे यांचं म्हशीचं दूध निघते. बघू शकता किती छान प्रकारे म्हशीचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण गव्हाणकडी वगैरे इथं नियोजित केलेलं आहे. कुटार सुद्धा यांच्या व्यवस्थापनाची वेगळी एक त्यांनी शेड केलेला आहे. तर सरांबद्दल थोडं जाणून घेऊया. सर, तुमचा थोडा परिचय आमच्या शेतकऱ्यांना करून द्या.
माझं नाव नरेश काशीराम सुर्वे, राहणार लाटे, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
अच्छा अच्छा. हम्म. अच्छा, डेअरी फार्मची सुरुवात कधी झाली बरं?
डेअरी फार्मची सुरुवात गेल्या वर्षी झाली.
हां, 11 महिने झाले समजा या डेअरी फार्मची सुरुवात झाली.
हां हो.
तर तुम्हाला कशी आयडिया आली बरं की हे डेअरी फार्म आपण स्टार्ट करायचं
ते आयडिया का, पहिले सुरुवातीला दोनच म्हशी होत्या आपल्या घरी.
म्हणून? अच्छा, दोन म्हशी. दोन म्हशीपासून तुम्ही सुरुवात केली होती स्टार्टिंगला.
हो, दोन म्हशी. हो, दोन म्हशी. हो, सुरुवात केली दोन म्हशी.
अच्छा, मग आता सध्या किती म्हशी आहेत तुमच्याकडे?
आता सध्या आपल्याकडे 12 म्हशी आहेत सध्या.
12 म्हशी आहेत तुमच्याकडे आहे ना? तर हे पूर्ण जाफरा म्हशी आहेत की मुर्रा म्हशी आहेत?
मुर्रा आहेत पूर्ण.
पूर्ण मुर्रा म्हशी आहेत.
हो, सध्या आपल्याकडे टोटल 12 म्हशी आहेत.
टोटल सध्या किती म्हशी आहेत तुमच्याकडे? 12 म्हशी आहेत.
हो.
तर याचं व्यवस्थापन कसं करता तुम्ही? स्वतः करता की भैया ठेवलेला आहे तुम्ही?
नाही, आपण भैया ठेवलेला आहे.
अच्छा, भैया समजा याचं व्यवस्थापन सर्व बघते.
हो हो, भैया.
तरी एक अंदाजे तुमच्याकडनं समजा की 12 म्हशी समजा तुमच्याकडे मुर्रा जातीच्या आहेत, तर हे प्युअर मुर्रा नसलच्या आहेत का म्हशी?
हो हो, प्युअर म्हस, pure pure pure.
pure Pure Murrah म्हशी आहेत आहे.
हो.
एक म्हैस सरासरी किती लिटर दूध देते?
एका टाईमचं का?
हा, 6 लिटर.
एका टाईमचं 6 लिटर.
आणि दोन टाइमचा 12 लिटर.
हां, 12 लिटर सर. हां, तर ते भैया काढते सर.
आणि याचं दूध कोण काढते? अच्छा, भैया काढते समजा दूध सर्व.
हो हो.
तर याचं व्यवस्थापन सकाळी किती वाजतापासून चालू होते याचं?
सकाळी 3 वाजतापासून चालू होते.
सकाळी 3 वाजतापासून.
हो, सकाळी 3 वाजता.
अच्छा, तर मग कुटाराचं कसं असतं याचं?
कुटाराचं समजा त्याला 6 ते 7 किलो टाईम कुटार असते आणि 3 किलो ढेप असते एका टाईमला.
हां हां. अच्छा, एका टाइमला 3 किलो ढेप आणि 6 ते 7 किलो कुटार.
कुटार, हां, चण्याचं कुटार आणि कडबा मिक्स कुट्टी.
कुटार कशाचं आहे आपल्याकडे? चण्याचं.
हो,
अच्छा, तर मग कडबा कसा काढता तुम्ही? बारीक कुट्टी टाकता की कसं?
नाही, बारीक कुट्टी करून समजा.
अच्छा, कुट्टी मशीन आहे समजा आपल्याकडे, त्याच्यामध्ये पूर्ण बारीक याची.
हो, कुट्टी मशीन. हो, बारीक करूनच आधीच आपण कुट्टी काढेल आहे, चण्याच्या कुटारात मिक्स करून ते.
अच्छा, हा हा.
हां,
अच्छा, म्हणजे कुट्टी सर्व काढून ठेवली तुम्ही.
हो, कुट्टी काढून ठेवली.
कुट्टीचं नियोजन कसं केलं बरं तुम्ही?
आपल्या शेतामध्ये ज्वारी टाकली होती.
ज्वारी
हां, ज्वारी टाकल्याच्या बाद ज्वारी जेव्हा, हां, झालं त्याच्या बाद पूर्ण जेव्हा कापणी राहील तेव्हा कापून त्याची कुट्टी तयार केली.
धांडे समजा त्याचे. अच्छा, त्याची कुट्टी तयार केली आणि ते समजा तुम्ही खायला घालता.
हो हो.
तर समजा आता तुमच्याकडे किती टाल्या कुटार स्टोअर आहे सध्या?
सध्या आपल्याजवळ काय सध्याच्या कंडिशनले 5-6 आल्या कुठं स्टोर आहे.
5-6 टाल्या समजा.
हां, जवळपास 1200-1400 बंडी कडबा रेडी आहे सध्या.
अच्छा, समजा असं नियोजन कोट्याचं आहे.
हो, हो.
आणि मग याचं शेणाचं व्यवस्थापन कसं असते तुमचं?
बाजून ओपन.
अच्छा, उकंडावर तुम्ही शेण टाकता समजा, तर दोन्ही टाइम शेण काढता की एक टाइम चालूच राहते समजा शेण काढणं ते?
हां. हो हो. आपलं शेण काढणं चालूच राहते भय असल्याच्या ना.
हा हा.
म्हैस हाकली की चालू चालू बंद नाही राहते.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
दिवसभरात समजा जेव्हा जेव्हा ते शेण तिथं जमावणार तेव्हा तेव्हा तुम्ही स्टार्ट करणार.
हो. हो.
अच्छा, तर मग तुम्ही समजा जेव्हा भैयाचं राहणं पिणं सर्व इथंच आहे समजा.
हो, आपल्या जवळच आहे ना सगळं. हो.
अच्छा, भैया कोण्या गावचे?
आपलं इकडे आहे ते UPचे.
UP. अच्छा, UP Haryana समजा इकडनं तुम्ही भैया एक आणता.
हो, बोलावतो. हो.
अच्छा, तर मग समजा जर भैया जर समजा गावाला गेले तर मग त्याचं व्यवस्थापन कसं असते गावाला गेल्यानंतर?
हो. नाही, ते भैया जर गेले तर पहिले भैया दुसरा आहेत पहिले, त्याच्या बाद ते जातात ते.
हम्म. अच्छा, म्हणजे म्हणजे समजा जर ते 10 दिवस जर गावाला जायचं असलं त्याच्या पहिले समजा एक भैया इथे येऊन जाते.
हां. हो, एक दिवस आधी येते, 2 दिवस आधी, त्याच्या बाद हे गावाला जाते तर.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
आणि दूध कसं विकता तुम्ही समजा?
आपले सुर्वे डेअरी, पाटील सुर्वे डेअरी म्हणून आहे, आपण स्वतः दूध विकतो.
अच्छा, तुमची स्वतःची डेअरी आहे.
हो, स्वतःची.
किती लिटर दूध देता बरं डेअरीवर तुम्ही विकता?
आपण समजा 55 लिटर सकाळी असते, 55 संध्याकाळी, 110 लिटर दूध समजा 12 म्हशी 110 लिटर दूध आहे सध्या आहे.
हम्म हम्म. म्हणजे 12 म्हशीचं 110 लिटर दूध, बापरे.
हो.
अच्छा, आणि पूर्ण दूध तुम्ही डेअरीवरून सेल करता. किती रुपये लिटर दूध देता तुम्ही?
हो, डेअरी आपण 60 रुपये लिटर सध्या. चांगलं एकदम.
अच्छा, प्युअर दूध तुम्ही देता त्याच्यामध्ये आहे ना?
हो, चांगलं. हो, चांगल्या गुणवत्तेचं 7-0 फॅटचे दूध असते.
अच्छा, तर अच्छा अच्छा, म्हणजे चांगला फॅट लागतो तुम्हाला.
हां. हो, 7-0 तात्या म्हशीतल्या 6-0 लागते, बाकड्या जर असल्या तर 8-0 9-0 लागते त्यांनी.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म हम्म.
तेवढं दूध आपण सरळ सगळं देतो, गिरायकाला देतो आपण.
अच्छा अच्छा, असं हम्म हम्म.
हो, आपण बाहेर म्हणजे दुसरीकडे दुसऱ्या डेअरी कुठे डेअरी नाही, आपण स्वतः शिकतो.
तुम्ही स्वतः पूर्ण दूध विकता.
हो.
तर याच्यामध्ये काय अजून तुम्ही विचार केला की पुढचा अजून म्हशी वाढवायच्या का तुम्हाला?
हो, आपल्याला वाढवायचं.
अच्छा, तर आता सध्या जे म्हशी आपल्याकडे अवेलेबल आहेत 12 पूर्ण मुर्रा नसलच्या ह्या म्हशी आहेत, तर ह्या कुठून आणल्या तुम्ही?
हो, आपण गुजरातून आणल्या.
गुजरातून, प्रॉपर गुजरातून.
हो. हो, गुजरात.
अच्छा, म्हणजे की तुम्ही गुजरातला कसे गेले, तुम्हाला कशी आयडिया आली की गुजरातून समजा आपण म्हशी आणायच्या तिकडनं?
हो, पहिले इकडेच घेतल्या होत्या मुर्रा दोन आपण.
अच्छा, 2 म्हशीपासून सुरुवात केली आहे ना तुम्ही पहिले सांगितलं.
हां, त्याच्यावर दोन म्हशीपासून सुरुवात केली. तर आपल्याला आणायच्या होत्या, तर मग आपल्याला आपले जे पाहुणे जवळ आहेत त्यांना आपल्याला सांगितलं होतं की बा आपण अशा या ठिकाणून म्या म्हशी आणल्यात बाबरहून.
हां हा हा. अच्छा,
हां, त्या हिशोबानं मग आपण तिथून म्हशी आणल्या.
बाबरहून आणल्या समजा.
हां, बाबरहून. हो.
तर मग जेव्हा तुम्ही म्हशी घ्यायला गेला तर असा म्हणजे कसे गेले की तुम्ही तिथनं म्हशी आणायला तुमची स्वतःची गाडी नेली की इकडनं कशाने गेले तुम्ही?
आपण इकडून ट्रेननं गेलो आणि गुजरातून त्याची गाडी तिकडेच गाडी आणली आपण गुजरात.
हा हा. अच्छा, किती किती रुपये खर्च लागला एक म्हैस इथपर्यंत आणायला?
ती म्हैस आम्हाला खर्च जागेवर 1 लाख रुपयाची घेतली, 10,000 रुपये एक्स्ट्रा खर्च, म्हणजे 1,10,000 पर्यंत पडली आपल्याला.
अच्छा अच्छा.
हो.
तर जसं आता मी इथं डेअरी फार्मला आल्यानंतर तुमच्या की इथं सुरुवातीला आपण एक गाय बघितली होती. गाय कोणत्या प्रकारची आहे, म्हणजे कोणती जात आहे या गायची?
होस्टेलमध्ये आहे.
होस्टन. म्हणजे 12 म्हशीसोबत तुम्ही एक गाय पाळलेली आहे.
हो.
अच्छा, गाय समजा काय मोठं तुमचा गाय पाळायचा?
गाय पाळत मोठं म्हणजे की हे कसं आहे, बकरा गिकरासाठी
हम्म.
अच्छा, दुधासाठी. आणि गाय समजा आपली एक गोमाता असते, आपण एका समजा आपल्याकडे कधी पण एक गाय तरी आपण एक पाळली पाहिजे, कारण गाय ही आपली गोमाता आहे.
हां.
गायीपासून खूप सारा फायदा आपल्याला होतो. आपण समजा एक गाय आपल्या गोट्यामध्ये ठेवलीच पाहिजे. जसं की यांनी ही जी गाय ठेवलेली आहे, सर कोणती जात म्हटली होती तुम्ही?
फर्स्ट.
होस्टनची जात ही समजा गायीची आहे. ही समजा 20 ते 22 लिटर दूध त्यांना पर डे देते. म्हणजे की जर 12 म्हशी जर असले तर एक गाय समजा 22 ते 25 लिटर दूध देऊन समजा तुमचा ढेपाचा खर्च ही गाय वाचू शकते. याच्यामुळे त्यांनी समजा गाय पाळलेली आहे आणि गायीचा खूप फायदा आहे. दूधही आपल्याला चांगलं भेटतं, ओरिजिनल दूध भेटते. जसं की या साईडनं सरांनी जे व्यवस्थापन केलेलं आहे, कुटाराचं इथं समजा व्यवस्थापन केलेलं आहे, तर हे व्यवस्थापन कसं सर आम्हाला सांगा बरं.
हो.
हे जे आहे तर याचा म्हणजे काय उपयोग, तुम्ही हे कशासाठी डाली केलेलं आहे?
हे ढेप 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 पाहिजे.
याच्यामध्ये ढेप देतात, तर ढेप कशी आहे समजा मुरू घातलेली ढेप आहे.
हो. पूर्ण भिजून आहे पूर्ण.
अच्छा, हे पूर्ण भिजवलेली ढेप आहे.
हो.
याच्यामध्ये म्हणजे पाणी टाकलेलं आहे ना या ढेपेमध्ये.
हो, पाणी टाक, हो, पाणी टाकला.
अच्छा, तर ही किती म्हणजे घंटे झाली भिजू घातलेली तुम्ही, किती वाजतापासून?
हिले जवळपास 5 घंटे झाले जवळपास.
5 घंटे झाली भिजू घातली.
हो हो.
आणि तर 5 घंट्यानंतर जेव्हा समजा सकाळी चारा व्यवस्थापन असते तेव्हा तुम्ही खायला घालता.
जेव्हा आपण कुटाला टाकतो 3 वाजता, आता 3 वाजता त्याच्यावर ढेप टाकून द्यायची कुटाला.
हा हा. अच्छा, 3 वाजता भयास करते समजा.
हो, भयस, हो, भयस टाकते तो. हो हो हो.
पण पहिले भिजू घालून ढेप जर घातली तर याचा काय फायदा होतो बरं मशीनना?
याचा फायदा मशीन ना का कसं काही काही म्हशी सुकी खात नाही, ओली खाते, काही काही म्हशी.
अच्छा.
त्याच्यानं फायदा एक होते की एक गाभण जर म्हशी असल्या आणि दुधाचे जर जास्त असल्या तर पाणी मागते त्याच्या हे जर लावली तर चांगल्या प्रकारची पचायले पद्धतशीर आहे.
हम्म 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 हम्म. अच्छा, म्हणजे चांगलं पचते त्यांना समजा चांगलं.
हो, पचते चांगलं त्यांना.
अच्छा, सध्या हे कुटार समजा किती टाले असेल बरं?
शेंग ते 3 टाले सध्या आता कुठं.
3 टाल्यात. जर आता आपण कुटार बघूया, म्हणजे हे कुटार कोणतं आहे, हरभऱ्याचं आहे की तुरीचं आहे?
हां, हरभऱ्याचं, हरभऱ्याचं.
अच्छा, हरभऱ्याचं कुटार आहे सध्या. अच्छा, तर मग हे कुटार किती रुपये टालीनं तुम्ही घेतात?
हे आपण 6 रुपये किलो विकत गेला.
6 रुपये किलो ना समजा.
हो.
तर हे तुमच्या शेतामध्ये होतं की तुम्ही विकत आणला?
नाही, विकत घेतला आपण.
अच्छा, आणि या साईडनं काय आहे?
या साईडनं आहे ते तुरीचं कुटार आहे.
अच्छा, ते तुरीचं कुटार आहे.
हां
म्हणजे तुरीचं कुटार सुद्धा तुम्ही मशीनना समजा खायला टाकता.
हां.
तर याच्यामध्ये तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला की तुरीचं कुटार जास्त खातात की हरभऱ्याचं जास्त खातात?
नाही, हरभऱ्याच्या कुटारानं फायदा जास्त, दूध जास्त देतं. हां
हरभऱ्याच्या कुटारानं समजा म्हैस जास्त दूध देते, खूप फायदा आहे समजा.
हो हो.
आपण तुरीचं जर टाकलं तर काय समजा
तुरीचं चालते नॉर्मलमध्ये, काही अडचण नाही त्याची.
मिक्स करून टाकायचं फक्त.
हो, मिक्स करून चालते.
तुम्ही कसं टाकता?
आम्ही मिक्स करूनच टाकतो, काही चण्याचं काही तुरीचं मिक्स करून.
मिक्स, दोन्ही मिक्स करून तुम्ही त्यांना टाकता.
हो हो
तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही जे म्हशी आणलेल्या आहे गुजरातवरून, या गावावरून आणलेले आहे.
हो.
तर मग याच्यामध्ये तुम्हाला असं डाऊट नाही का आला की बुवा आपण त्यांच्याकडनं म्हशी घेतात ते आपल्याला फसवतील म्हणून? याच्यावर तुमचं काय मत?
पहिले आणले होते आपण त्याच्यानं, पहिले सुरुवातीला आणल्या होत्या का नाही दोनच, त्याच्यानं आपल्याला अनुभव झाला कन्फर्म की म्हशी दूध देऊ शकतात बाबा तुले.
अच्छा, हां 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 हां. अच्छा, तर म्हशी दूध देऊ शकतात.
हां हां.
मग तुम्ही काय गॅरंटीवर म्हशी आणता तिकडनं?
गॅरंटीवर कसं सर की ते आपण पाहूनच आणावं लागते म्हशी तिथून परकूनच, बा या जातीची म्हैस दूध देते, त्या जातीची दूध देते, त्या हिशोबानं.
हम्म हम्म अच्छा.
तर म्हशी फेल नाहीत निघत होत असतो.
फेल निघतच नाही.
नाही नाही.
ते गॅरंटी घेतात समजा एक म्हशीची की बाबा म्हैस ही दूध देणारच, फसवत नाही.
हो, एवढे दूध दिलंच. हा, फसवत.
जसं बघू शकता, खूप शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आपण जर बाहेरून जर म्हशी आपल्या इकडे एक्सपोर्ट केल्या, गुजरात, हरियाणा, UP या साईडनं जर म्हशी आपल्या इकडे आणला तर आपण फसू शकतो. नाही तर असं होत नाही, कारण जो समोरचा जो म्हशी देणार असते त्यांचा पण एक तो बिझनेसच असतो.
हो,
तो बिझनेस असल्यामुळं त्यांनी जर त्या म्हशीमध्ये आपल्याला फसवलं तर परत आपली गिराईक त्यांच्यापाशी जाणार नाही, जाणार नाही.
नाही डबल जाणारच नाही ना.
हे का नाही सर?
हो बरोबर.
बरोबर बोलले तुम्ही. म्हणजे
त्या हिशोबानं सर, त्या हिशोबानं की ते चांगल्याच म्हशी देतात, दुधाच्या चांगल्याच म्हशी देतात,
चांगल्याच म्हशी आपल्याला देतात, म्हणजे आपण निशंकपणे त्यांच्याकडे खरेदी करू शकतो.
त्यांच्या म्हशी खरेदी करू शकतो. हां, नाही नसेल एक नंबर चांगले ते.
त्यांची नसल खूप चांगली आहे मुर्रा म्हशीची. अच्छा, तर तुम्ही याच्यामध्ये कसं ओळखता का की ही मुर्रा म्हैस आहे आणि ही दुसरी म्हैस आहे म्हणून?
ते शिंगावून ओळखलं जाते ना.
शिंगावून ओळखल्या जाते समजा ही मुर्रा म्हैस आहे.
हां हां, ते बन्नी आहे का बा कोणची आहे, कोण्या प्रकारची, किती टक्के आहे मुर्रा, त्या हिशोबानं समजा.
अच्छा. अच्छा, तुम्ही तिकडनं आणता वेळेस गाभण म्हशी आणल्या की कशा जनलेल्या म्हशी आणल्या?
हां, काही जनलेले आणले होते 2-3, बाकीच्या का पण आणल्या होत्या.
हा हा हा. अच्छा अच्छा. तर मग समजा इथे येऊन ते म्हशी जनल्या, जसं आपल्याला सरांनी सांगितलं की त्यांनी काही म्हशी समजा जनलेल्या आणल्या आणि काही गाभण म्हशी इथं त्यांनी आणल्या, एक्सपोर्ट करून समजा ट्रकमध्ये त्यांनी इथं आणल्या, तर इथे येऊन ते जनल्या, तर याची समजा जे बछडे आहे त्यांचं काय रुटीन असते?
हो. हां, त्यांचं रुटीन काय, जनधन जर आणलं तिकून आणलं तर चांगले राहते समजा, घरी जर आणलं तर थोडा
अच्छा, हा हा. रिस्की काम राहते.
रिक्सी राहते, थोडं रिक्स घरी तिथून जंदूनच आणावं लागते.
अच्छा, म्हणजे अच्छा अच्छा.
हां, दुधा काढून भेटते आणि गाभण जर असले तर पैसे बी शिल्लक लागायला लागते तिथे जागेवर.
हा हा. अच्छा अच्छा. गाभण जर असली तर तिथनं जर समजा आणायच्या वेळेस आपण गाभण म्हैस समजा एका प्रकारे आणली नाही पाहिजे, असं रिक्स आहे जास्त गाभण म्हैस जर आणली, कारण समजा गाभण आणता आणता काही झालं तर ते पण एक हो समजा असं होऊ शकते.
हां, रिक्स आहे जास्त, रिक्स आहे. हां हां हां, रस्त्यानं कमी जास्त ट्रकमध्ये हेलपाडा गिलपाडा बसला होऊ शकते.
जास्त करून आपण जनलेल्या म्हशी इकडे एक्सपोर्ट केल्या पाहिजे आपल्या इकडे.
हो, जास्तीत जास्त जनलेल्याच म्हशी तिकडून, आणि दुधाची गॅरंटी समजते आपल्याला पुरेपूर.
अच्छा, आणि हे जे बछडा आहे, हो बरोबर आहे.
हां, त्या हिशोबाने.
तर दुधाची गॅरंटी समजा थान पाहून समजते की किती लिटर दूध देऊ शकते, एक अंदाज आपल्याला लागून जाते.
हां, नाही जनलेली जर आणलं तर ते दूध काढून आणू शकतो ना आपण 2 टाईम 3 टाईम.
अच्छा, त्यांच्याकडून गॅरंटीड आणू शकतो, ते स्वतः दूध समजा तिथं काढून दाखवतात आपल्याला.
हो, गॅरंटी आणू शकतो. हो, दूध स्वतः दूध काढून दाखवतो 2 टाईम, त्याच्या बादच आपण घेतली तरी चालते, काही अडचण येत नाही.
हा हा हा. अच्छा, म्हणजे हे बछडे जेव्हा आपण ट्रान्सफर करतो इकडे, यांना काही डिसीज वगैरे काही प्रॉब्लेम
हां, नाही रस्त्याने काही प्रॉब्लेम येत नाही,
नाही? इथं आणल्यानंतर काही डिसीज होते का यांना?
थोडं होतेच डिसीज, वातावरण बदल होते का नाही त्या हिशोबानं थोडं होतेच.
अच्छा, सध्या हा हा. अच्छा, सध्या जे हे आहे, हे जे बछडे आहे, हे किती महिन्याचं आहे बरं?
सध्या हे 3 महिन्याचं आहे.
3 महिन्याचं समजा आहे सध्या.
हो, आणि हे जवळपास एका महिन्याचं आहे आणि हे 20-22 दिवसाचं आहे.
3. अच्छा, एक 20-22 दिवसाचं.
हो
बघा, हे 20-22 दिवसाचं आहे आणि हे एका महिन्याचं आहे आणि हे 3 महिन्याचं आहे.
हो हो.
डिस्टन्स बघा याच्यामध्ये लहान मोठा बघा तुम्ही, हा खूप मोठा दिसतोय, हा मिडल दिसतोय आणि हा खूप छोटा दिसतोय. म्हणजे हे आहे 15 ते 20 दिवसाचं आणि हे 1 महिन्याचं, हे 3 महिन्याचं, असं याच्यामध्ये सरांनी आपल्याला सांगितलं.
एक महिना.
म्हणजे खूप छान प्रकारे तुम्ही आम्हाला समजून सांगितलं. आणि 3 याच्यामध्ये समजा खूप अंतर आहे, है ना?
हो, नाही आतापर्यंत काही प्रॉब्लेम नाही.
यांना काही प्रॉब्लेम आला का आतापर्यंत? नाही, काय प्रॉब्लेम नाही आला.
नाही
अच्छा, समजा काहीच होणार नाही समजा.
नाही.
आणि यांना तुम्ही काय खायला घालता?
यांना सध्या यायला लहान यायला दूधच आहे सध्या.
दूधच आहे का सध्या त्यांच्या समजा आईचं?
हो, 2 टाईम समजा. त्याला एक थान स्पेशल आहे दुधाचं. हां.
अच्छा, जेव्हा म्हशीचं तुम्ही दूध काढता त्याच्यातलं एक थान त्यांना तुम्ही प्रोव्हाइड करता.
हो, स्पेशल स्पेशल.
अच्छा, तरी किती लिटर दूध ते पित असतील?
हो. जवळपास 1 लिटर ते 3 पाव दूध पितात ते.
3 पाव ते 1 लिटर समजा दूध ते पित असतील गॅरंटेड समजा.
हो. हो, म्हशीला जर जास्त दूध असलं तर 1 लिटरच्या वरही बी जाऊ शकतो, 1.5 लिटर होऊ शकतं, तसं काही नाही.
अच्छा, हा, म्हणजे तुम्ही त्या बछड्यांना पाजल्यावरच समजा तुम्ही म्हशीच्या दुधाची काढायला सुरुवात एक करून टाकता.
हां. हो, सुरुवात पहिले बछडा पाजायचा, त्याच्या बादच मग दूध काढायचं पूर्ण. हां, नाही नाही, ते सुरुवात तिथूनच असते समजा, त्याच्यापासूनच.
अच्छा, त्याच्याशिवाय तुम्ही सुरुवातच करत नाही समजा. अच्छा अच्छा अच्छा, बघू शकता किती छान प्रकारे यांनी यांच्या गोठ्याचं नियोजन केलेलं आहे. तर धन्यवाद सर आम्हाला इतकी फुल इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये सांगितल्याबद्दल. सर्व इन्फॉर्मेशन आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा लाईक्स करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सरांनी तर फुल इन्फॉर्मेशन आपल्याला डिटेल्समध्ये सांगितलेली आहे, पण जे या म्हशीचं सांभाळणं वगैरे आहे ते भैया करतात, तर भैयाकडून आपण ही पुढची इन्फॉर्मेशन घेऊया. चला आपण आता भैयासोबत टॉक करूया. काही अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, म्हशी पाहिजे असतील, विकत म्हशी जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही सरांसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर दिलेला आहे आणि ॲड्रेस सुद्धा इथं दिलेला आहे. तुम्ही यांचा हा व्यवसाय बघायला सुद्धा येऊ शकता, व्हिजिटला सुद्धा येऊ शकता. दुधाच्या व्यवसायामध्ये काय असते, आपण चांगली याची मार्केटिंग केली, चांगली दुधाची जर पॅकेजिंग केली तर आपल्याला चांगला नफा या धंद्यामधून भेटू शकतो. खूप शेतकरी म्हणतात की आपला हा जो व्यवसाय आहे बंद पडतो. का बरं बंद करतो? कारण आपण याचं नियोजन जे आहे ते व्यवस्थितरित्या करत नाही. आपण याच्यामध्ये गव्हाणकडी करत नाही म्हशीला. गव्हाणकडी ही म्हशीला जरुरी असते. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.